नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेती वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त शंभर रुपयांमध्ये आता शेवटच्या पंधरा दिवसात सोयाबीनच्या शेंगांचे वजन हा उपाय केल्याने शंभर टक्के होणार दुप्पट. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आहे की फक्त शंभर रुपयात आता हा उपाय केल्याने शेवटच्या पंधरा दिवसात सोयाबीनच्या शेंगांचे वजन शंभर टक्के होणार दुप्पट. पण असा कोणता तो उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता फक्त शंभर रुपयांमध्ये शेवटच्या पंधरा दिवसात सोयाबीनच्या शेंगांचे वजन शंभर टक्के होणार दुप्पट? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त शंभर रुपयात आता हा उपाय केल्याने शेवटच्या पंधरा दिवसात सोयाबीनच्या शेंगांचे वजन शंभर टक्के होणार दुप्पट. पण असा कोणता तो उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता फक्त शंभर रुपयात शेवटच्या पंधरा दिवसात सोयाबीनच्या शेंगाचे वजन शंभर टक्के होणार दुप्पट? चला जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, आताच्या कंडिशनला सर्व ठिकाणी सोयाबीनचे जे फुलं आहेत ते शेंगात रूपांतरित व्हायला लागले, तर बऱ्यापैकी आता त्या ठिकाणी वाद्या लागल्या. आता वाद्यामधील सोला हा पोकायला लागलाय.
अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपला जो सोयाबीनच्या शेंगामधील सोला आहे त्याला पोकण्यासाठी म्हणजे त्याची साईज वाढण्यासाठी, त्याचा आकार वाढण्यासाठी त्याला आवश्यकता असते मित्रांनो या ठिकाणी झिरो झिरो पन्नासची. होय मित्रांनो, म्हणजे पोटॅशियमची. लक्षात घ्या, पोटॅशियमचा जर वापर आपण शेवटच्या पंधरा दिवसामध्ये केला तर आपल्या असणाऱ्या सोयाबीनच्या शेंगाचा आकार वाढतो, त्याच्यामध्ये असणारा जो सोला आहे त्याची त्याचा आकार वाढतो आणि त्याच्यामध्ये भरीवपणा येतो व चकाकी येते. यामुळे मित्रांनो आपल्या उत्पादनामध्ये अभूतपूर्व बदल होतो. लक्षात घ्या मित्रांनो, जर पोटॅशियमचा वापर शेवटच्या पंधरा दिवसात केला तर सोलं पोकण्याच्या परिस्थितीमध्ये याचा फायदा एवढा होतो की आपल्याला अविश्वसनीय बदल दिसून येतो आणि आपल्या सोयाबीनच्या शेंगांचा आकार हा दीडपट ते दुप्पट होतो, सोल्याचा आकार दीडपट ते दुप्पट होतो आणि सोलाशिवाय भरीव होतो. यामुळे आपल्या उत्पादनामध्ये अभूतपूर्व बदल होतो आणि कमीत कमी उत्पादन हे शेवटच्या पंधरा दिवसात एकरी दोन ते तीन क्विंटल वाढवण्यात आपल्याला यश मिळू शकते. मग याचा वापर कशा पद्धतीनं करायचा तर शंभर रुपये प्रति किलोच्या आसपास असणारं झिरो झिरो पन्नास मार्केटमधून घेऊन यायचे. घेऊन आल्यानंतर पंधरा लिटरच्या पंपामध्ये मित्रांनो आपल्याला शंभर ग्रॅम या ठिकाणी त्याचं मिक्सचर तयार करून याची फक्त फवारणी घ्यायची आहे. बस एवढं जर तुम्ही त्या ठिकाणी शेवटच्या पंधरा दिवसात सुरुवातीला केलं तर तुमच्या सोयाबीनच्या शेंगांचा आकार वाढणार, तुमच्या सोयाबीनच्या शेंगांमधील सोला पोकणार, तुमच्या सोयाबीनच्या शेंगातील असणाऱ्या सोल्याचा भरीवपणा वाढणार, चकाकी वाढणार. यामुळे आपल्याला उत्पादनात चांगली वाढ दिसेल व शिवाय चकाकीपणा असल्यामुळे आपल्याला बाजारभाव सुद्धा अत्यंत चांगला मिळेल. तर मित्रांनो हा होता एक सिंपलसा साधासा उपाय जो की शेवटच्या पंधरा दिवसात करून आपण आपल्या सोयाबीनच्या शेंगाचे वजन हे दुप्पट करू शकतो. जर या ठिकाणी तुम्हाला काही अडचण आली तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ, ही माहिती की फक्त शंभर रुपयात आपण शेवटच्या पंधरा दिवसात सोयाबीनच्या शेंगाचे वजन दुप्पट करू शकतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.